पाऊल वाट डोंगर घाट जाळी मंदी करवंदी दाट, नाजूक पाया तुझी ती काया, साऱ्यावरी करीते माया. पाऊल वाट डोंगर घाट जाळी मंदी करवंदी दाट, नाजूक पाया तुझी ती काया, साऱ्यावरी करीते माया. आणि पैंजणाची रून झून रान धुन गायची, पैंजणाची रून झून रान धुन गायची. अचानक कधी कधी, अचानक कधी तरी भेटीला ती यायची. विरह तिचा अबोलवाचा, फुटली दौत जाहल्या काचा, काचात शाई वाळून जाई, ओढई अशी मनात राही. विरह तिचा अबोलवाचा, फुटली दौत जाहल्या काचा, काचात शाई वाळून जाई, ओढई अशी मनात राही. अन वाळताना शाई अशी दुरून ती पाहायची, वाळताना शाई अशी दुरून ती पाहायची. अचानक कधी कधी, अचानक कधी तरी भेटीला ती यायची. आणि ती कविते शेवट असा आहे. मी शहरात आल्याच्या नंतर तो सगळा निसर्ग आपल्याला पाहायला मिळत नाही आणि मग आपल्याला गावाकडे चलाचा नारा आठवतो, गावाची ओढ आठवते. म्हणून कवितेच्या शेवटी असं लिहिलं, ओढई अशी हरे कधीशी मनाला माझ्या पाडते फशी, आंब्याचं झाड लागला पाड, चवही त्याची आंबट गोड. ओढई अशी हरे कधीशी मनाला माझ्या पाडते फशी, आंब्याचं झाड लागला पाड, चवही त्याची आंबट गोड. अन रानातला रान मेवा खायला ती द्यायची, रानातला रान मेवा खायला ती जायची. अचानक कधी कधी, अचानक कधी तरी भेटीला ती यायची. पाऊल वाट डोंगर घाट जाळी मंदी करवंदी दाट, नाजूक पाया तुझी ती काया, साऱ्यावरी करीते माया. अन पैंजणाची रून झून रान धुन गायची. अचानक कधी कधी, अचानक कधी तरी, अचानक कधी तरी भेटीला ती यायची.